स्वागत आहे लाईव्हवर. शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी. भक्तीताई, स्वागत आहे लाईव्हवर. अहो, ते नेटच गायब झालं होतं घरामध्ये. ते रेल्वे गेली का रेंज तोडून टाकली का लवकर रेंजच येत नाही त्याला. रेल्वे गेली का ती चालू फोनची सुद्धा रेंज तोडून टाकीत ते. आम्ही एकदम रेल्वेला खटून राहतो ना, ती घरात रेंजच पकडत नव्हतं, घुडघुडी कट होऊन जायचं ते. शेवटी बाहेर आली मग मी आता. हो हो ना. कोणते गाव तुमचे? आमचे गाव का नि याच्यात येईल, नाशिक जवळ. जवळच आहे, नाशिकपासून जवळ आहे खेडेगाव. स्वागत आहे तुमचे लाईव्हवर. शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली. कमेंट करा, लाईक करा. हो ना, मग तुम्ही काय विचारलं ते भालेराव दादा पण आले, ते पण बोलले, पण ते आवाज आला का नाही काय माहिती, ते घरगुडी कट होऊन जायचं हो. आज आहे ना गहू काढला हार्वेस्टरनी, इतकं ऊन होतं आज, बाहेरच जाऊशी वाटत नव्हतं. मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी. मराठीमध्ये कमेंट करा. इंग्लिश नाही येत वाचता मावशीला.
लाईक करा. उतरा शिशीवरून खाली उतरा, लाईक करा, कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा, मावशीला नाही येत इंग्लिश वाचता. ताई, तुमचे पहिले चॅनल होते तर तुम्ही त्यावरती लाईव्ह घेत होत्या का? नाही, मी त्या चॅनलवर कधीच लाईव्ह नाही घेतला, कधीच नाही. मला लाईव्हची लई भीती वाटायची. पण ते गेलं ना ते चॅनल, त्याच्यामुळं आता याच्यावर एक दोन जण म्हणे घ्यावा लागेल तुम्हाला, म्हणजे लवकर तुमचं चॅनल मोनो होईल बा असं. म्हणून मग आता घ्यायला लागले. म्हटलं जाऊ द्या आता, घेऊन पाहूया. चार पाच दिवसापासून घेऊ राहिले आता याच्यावर लाईव्ह मी. पहिल्या चॅनलला मी कधीच लाईव्ह नाही घेतला आणि तो लाईव्ह कसा घ्यायचा तो पण मला माहीत नव्हता. तसंच चॅनल मोनो झालं होतं माझं ते. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, लाईक करा, कमेंट करा. कमेंट केली म्हणजे मला पण कळेल कोण कोण लाईव्हवर आलं. ते पहिलं चॅनल माझं म्हणजे मस्त एक दीड वर्ष होऊन गेलं होतं मला चॅनल चालू करून, पण मला एवढं माहीत नव्हतं मी कधी व्हिडिओ टाकायचे, कधी टाकत नव्हते, डेली टाकत नव्हते. मध्ये मध्ये सहा सात महिने बंद पण होतं, डायरेक्ट बंद होतं, काहीच टाकलं नव्हतं मी. मग नंतर चालू केलं ना तर ते मला वाटतं तीन एक महिन्यात म्हणून होऊन गेलं. मग नंतर ते चालू केल्यावर मग जास्त व्हिडिओ टाकत राहिले ना सारखी, तीनच मोनो झालं. त्याच्या आधी काही कळतच नव्हतं ते कुठं वॉच टाईम कुठं दिसतो, काय कुठं दिसतं, ते काहीच नव्हतं कळत. दोन वेळेस माझंवालं ते वॉच टाईम होऊन गेला, दोन वेळेस होऊन गेला, पण आम्हाला माहितीच नाही. ते रेषा भरून जायच्या पण ते कळत नव्हतं वॉच टाईम कुठे येतो काय येतो. फक्त रेषा दिसायच्या आणि ते भरून जायच्या, दोन्ही वेळेस भरून गेल्या. मग ते नंतर दाखवलं तर ते म्हणे तुमच्या दोन्ही वेळेस भरून जायले म्हणे या रेषा. मग तिसऱ्या वेळेस ते मोनो केलं आम्ही, ते करून घेतलं राधिकाताई जवळून. शॉर्ट व्हिडिओ टाकत होत्या का लॉंग? दोन्ही पण टाकायचे, शॉर्ट पण टाकायचे आणि लॉंग पण टाकायचे. पहिले सुरुवातीला मला शॉर्ट व्हिडिओ टाकता येत नव्हते, ते गाणे बिणे घेऊन असं दुसऱ्याची रिमिक्स करता येत नव्हती, काही येत नव्हतं. मग पहिले नव्हते टाकत. पहिल्या रेषा माझ्या मोठ्या व्हिडिओवरच होऊन गेल्या होत्या, मग दुसऱ्या रेषा शॉर्ट व्हिडिओवर झाल्या.
असं झालं होतं ते. आणि मग तिसऱ्यांदा तर डा मग सगळं यायला लागलं, त्याच्यातलं थोडं थोडं माहिती मिळाली. मग गेलं ते मौनच होऊन गेलं डायरेक्ट. म्हणजे करून घेतलं बा असं. आता याचं काय माहिती काय वर्षभर चालतं का दोन वर्ष चालतं परत. काय माहिती आता हाताने गेलं ते. नाही, मेसेज नाही येत आपल्याला. त्या रेषा भरल्या का लगेच मोनो करून घ्यायचं ती. ते रेषांच्या खाली वॉच टाईम येतो. तो पाहायचा किती झाला. तो वॉच टाईम चार हजार झाला का समजून घ्यायचा आपला मोबाईल मोनो झाला आता, मग मग भरायचा राहतो तो फॉर्म. तेच तर मला पहिले कळत नव्हतं काही. मग आमचं बऱ्याच वेळा भरलं बी गेलं बी. आणि ती पहिल्या रेषा भरून गेल्या का त्याचा टायमिंग संपून गेला का परत आपल्याला दुसऱ्या रेषा भरायला लावतं ते, आपण जर लवकर मोनो नाही करून घेतलं तर. असं होऊन जातं ते. ते वरची तीन हजाराची वर रेष येते ना, ती रेषीचं नाही घ्यायचं. खालची ती चार हजाराची रेष येते ना, ती भरली का तिच्या खाली चार हजार वॉच टाईम दिसला का मग समजायचं आपलं मोनो होईल. ते युट्यूबवर लोकांनाच जमतं बाई ते. आपल्याला ते नाही तर मग त्याच्याकडून माहिती घ्यायची फोनवर. आणि आपण घरात म्हणजे आपले आपले शिकलेले पोरं पण भरू शकते ते. ते गुगलवर भरावं लागतं वाटतं ते. ते मला पण नाही माहिती, मी काय त्याच्या म्हणजे मला त्याच्यातली काही माहिती नाही. मी ती राधिका ताईच्या मिस्टरांजवळून भरून घेतलं होतं. त्यांनी भरून दिलं होतं तिथून सगळं ते. मग मला ते इथं काही समजा ना कोणी, मग आमच्या इकडे युट्यूबवर पण नाही जास्त. त्याच्यामुळं मला ती एवढे लांब गेली होती मी त्यांच्या गावाकडं. भरायसाठी दिलं होतं त्यांनी भरून. सगळं झालं होतं, डॉलर पण झाले होते. म्हणजे एक दोन दिवसांनी पिनकोड बी आला असता माझावाला. डॉलर पण झाले होते. पिनकोड यायच्या दोन तीन म्हणजे आलाच असतात पुढच्या म्हणजे त्या हप्त्यातच आला असता. कधी आठ दहा दिवसात येऊनच गेला असता. पण तो काय उडवला गेला चॅनल, मग गेला तो पिनकोड गेला. हो, त्यांनी भरून दिला तो मस्त. त्याच्यानंतर दोन महिने माझ्याकडं चॅनल राहिला ते. त्याच्यावालं अजून काय झालं, डॉलर जमा झाले, सगळं झालं होतं त्याच्यामध्ये. फक्त पिनकोड यायचा राहिला होता.